आजचा आपला विषय आहे एकचल समीकरणांची उकल. एक चल म्हणजे जसं की पहिलं उदाहरण आहे, यामध्ये आपल्याला काय दिसून येतं, त्यामध्ये एक चल आहे पी, तर त्याचा पी बरोबर किती हे आपण काढणार. तसं यामध्ये आपण टोटल सहा उदाहरणं बघणार आहोत, पण सर्व उदाहरणांमध्ये एक दोन पायऱ्या प्रत्येक उदाहरणामध्ये काही ना काही वेगळे आहेत, म्हणून आपण ही सहा उदाहरणं बघणार आहोत. तर आपण पहिलं उदाहरण बघूया, सतरा पी वजा दोन बरोबर एकोणपन्नास. तर आता ही ह्या एकचल समीकरणामध्ये काय करायचं की आपण काही करतोय, आपण एक एखादा समजा गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी एका बाजूला जर करतोय तर आपल्याला तीच गोष्ट दुसऱ्या बाजूला पण करायची. तर पहिल्यामध्ये आपण काय बघतोय की आता आपल्याला उत्तर कोणाचं काढायचंय, पीचं उत्तर काढायचंय. आपलं टॉपिकचं नाव काय आहे, एकचल समीकरणांची उकल. तर ह्याचं आपल्याला उत्तर काढायचंय पी बरोबर किती. तर आता त्याच्यासोबत कोण आहे, हे वजा दोन आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे वजा दोन काय करावे लागतील, आपल्याला शून्य करावं लागेल हे पद. मग त्यासाठी वजा दोन जर शून्य व्हायचे असतील तर त्याच्यासोबत काय पाहिजेत, अधिक दोन हवेत. म्हणून आपण काय लिहिलंय की दोन्ही बाजूंमध्ये दोन मिळवू. मी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला जी पण गोष्ट एका बाजूला करायची ती आपल्याला दुसऱ्या बाजूला पण करायची. म्हणून आपण काय लिहिलंय इथे, सतरा पी वजा दोन अधिक दोन बरोबर एकोणपन्नास अधिक दोन. आता हे जे पद आपल्याला शून्य करायचं होतं ते आता शून्य झालंय, वजा दोन अधिक दोन शून्य, उरले काय सतरा पी बरोबर एकोणपन्नास आणि दोन एकावन्न. आता पी सोबत काय आहे, सतरा आहे, ते कसे आहेत, गुणिले आहेत. म्हणून आपल्याला आता हे काढून टाकायचे असतील तर आपल्याला सतरा भागिले करावे लागणार. म्हणून आपण इथे काय लिहिलंय की दोन्ही बाजूंना सतराने भागून, मग सतरा पी छेद सतरा बरोबर एकावन्न छेद सतरा. आता हे सतरा सतरा गेले, पी उरला आणि इकडे काय उरला, सतरा एके सतरा, सतरा त्रिक एकावन्न, पी बरोबर तीन. अशा प्रकारे आपलं एक चलाचं उत्तर आलेलं आहे, पी बरोबर तीन. आता आपण दुसरं उदाहरण बघू. दुसरं उदाहरण आहे दोन एम अधिक सात बरोबर नऊ. आता काय आपल्याला दिसतंय की हे आपल्या सगळ्यात पहिल्यांदा सात काढून टाकावे लागणार, मग ते अधिक सात आहेत, मग जर आपण वजा सात घेतले तर हे पद आपलं काय होणार, शून्य होईल. म्हणून काय लिहिले आपण, दोन्ही बाजूतून सात वजा करू. दोन एम अधिक सात वजा सात बरोबर नऊ वजा सात, अधिक सात वजा सात शून्य झालं पद, दोन एम उरले आणि बरोबर नऊ वजा सात दोन उरले. आता दोन इकडे गुणिले आहेत तर आपण जर त्याला भागलं तर मग काय होणार, फक्त एम राहील. म्हणून दोन्ही बाजूंना दोन ने भागून दोन एम छेद दोन बरोबर दोन छेद दोन, हे दोन दोन गेले, फक्त एम उरला आणि बे की बे बे की बे, म्हणजे एम बरोबर किती उरला, एक उरला. आता आपण तिसरं उदाहरण बघू. तीन एक्स अधिक बारा बरोबर दोन एक्स वजा चार. आता यामध्ये बघा आपण आधीची दोन उदाहरणं बघितली त्यामध्ये दोन दोन वेळा नव्हते एक्स आलेले, तरी असं उदाहरण आपण सोडवू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा काय बघायचं, या तीन एक्स सोबत कोण आहेत, बारा आहेत, म्हणून आपण या बाराला घालू पहिलं.
अधिक बारा आहेत, मग आपण वजा बारा घेतले तर काय होणार, हे पद शून्य होईल. म्हणून काय लिहिलं की दोन्ही बाजूतून बारा वजा करू. मग लिहिलं तीन एक्स अधिक बारा वजा बारा आणि बरोबर दोन एक्स वजा चार वजा बारा. आता अधिक बारा वजा बारा काय झालं, पद शून्य झालं, तीन एक्स उरले बरोबर दोन एक्स आणि वजा चार आणि वजा बारा किती झाले, वजा सोळा. आता आपण काय घालवणार, आता दोन एक्स घालवणार आपण. दोन एक्स घालवायचं असेल आपल्याला तर काय करावं लागेल, दोन्ही बाजूतून दोन एक्स वजा करू, कारण हे इकडे अधिक आहे, तिकडे जाऊन वजा करू आपण दोन्ही बाजूला. मग तीन एक्स वजा दोन एक्स बरोबर दोन एक्स वजा सोळा वजा दोन एक्स. आता तीनातून दोन गेले, किती उरला, एक एक्स उरला. आता एक आपण लिहत नाही म्हणून आपण नुसतं एक्स लिहिला, बरोबर हे दोन एक्स वजा दोन एक्स गेले, फक्त वजा सोळा उरले. ठीक आहे, आता आपण चौथं उदाहरण बघू. चौथं उदाहरण आहे आपलं नऊ एक्स छेद आठ अधिक एक बरोबर दहा. आता आधीची जी आपण तीन उदाहरणं बघितली ना त्यापेक्षा हे थोडंसं वेगळं आहे, तरी सोडवायची पद्धत तीच आहे. आता आपल्याला काय दिसते, नऊ एक्स बरोबर हे आठ आलेले आहेत, भागाकार छेदामध्ये आहेत ते भागाकार स्वरूपात. मग आपण काय करणार, दोन्ही बाजूंना आठने गुणून. आता हे आठ गुणताना आपण कसं गुणणार, नऊ एक्स छेद आठ गुणिले आठ अधिक परत एक गुणिले आठ पण घ्यायचं, बरोबर दहा गुणिले आठ. आता आठने गुणलं आपण तर हे आठ आठ गेले, नऊ एक्स उरले अधिक आठ एके आठ बरोबर दहा आठी ऐंशी. आता आपल्याला काय दिसतंय, ह्या नऊ एक्स सोबत अजून हे प्लस आठ आहेत, अधिक आठ, मग ते घालवण्यासाठी आपल्याला आठ वजा करावे लागतील. मग आपण लिहिलं दोन्ही बाजूतून आठ वजा करू, नऊ एक्स अधिक आठ वजा आठ बरोबर ऐंशी वजा आठ, अधिक आठ वजा आठ शून्य झालं, हे पद शून्य झालं, नऊ एक्स उरले बरोबर ऐंशी वजा आठ बहात्तर झाले. आता एक सोबत कोण आहे, नऊ आहे, गुणिले आहेत, मग आपण काय करणार, त्याला भागणार, दोन्ही बाजूंना नऊने भागून नऊ एक्स छेद नऊ बरोबर बहात्तर छेद नऊ, नऊ नऊ गेले, एक्स उरला आणि इकडे नऊ एके नऊ, नऊ आठ बहात्तर, मग एक्स बरोबर आठ. हे आपले उकल आलेले आहे. आता आपण पुढचं उदाहरण बघू, उदाहरण पाचवं. आता हे बघा, पाच कंसामध्ये एक्स वजा तीन बरोबर तीन कंसामध्ये एक्स अधिक दोन. आता हे थोडंसं वेगळं आहे, म्हणजे गणित तेच आहे जसं आपण आधीची सोडवले, फक्त आपल्याला काय हे कंसामध्ये आधी दिलेले आहेत ना, तर आपण पहिला कंस सोडवून घेऊ. म्हणजे पाच ने एक्स ला गुणले पाच एक्स झाले, वजा चिन्ह पाच त्रिक पंधरा बरोबर तीन ने एक्स ला गुणलं तीन एक्स अधिक तीन दुणे सहा. आता जे आपण तिसरं उदाहरण सोडवलं होतं त्या स्वरूपात आलं उदाहरण हे. आता आपण हे सोडवू शकतो. आता पाच एक्स सोबत हे पंधरा आहेत, वजा पंधरा आहेत, मग आपल्याला काय घ्यावे लागेल, अधिक पंधरा घेतले तर आपण काय होईल, हे पद शून्य करता येईल आपल्याला. दोन्ही बाजूमध्ये पंधरा मिळवू, मग पाच एक्स वजा पंधरा अधिक पंधरा बरोबर तीन एक्स अधिक सहा अधिक पंधरा. आता वजा पंधरा अधिक पंधरा शून्य झालं, पाच एक्स लिहिले बरोबर तीन एक्स अधिक पंधरा आणि सहा एकवीस. आता काय, आता हे तीन एक्स घालवायचे आपल्याला, मग दोन्ही बाजूमध्ये तीन एक्स वजा करू, पाच एक्स वजा तीन एक्स बरोबर तीन एक्स अधिक एकवीस वजा तीन एक्स. पाचातून तीन गेले, दोन एक्स उरले आणि इकडे तीन एक्स वजा तीन एक्स गेले आणि अधिक एकवीस, मग अधिक लिहित नाही आपण म्हणून फक्त एकवीस लिहिले. आता एक सोबत कोण आहे, दोन गुणिले स्वरूपात आहेत, मग आपल्याला भागावं लागणार इथे. मग दोन्ही बाजूने दोनने भागून दोन एक्स छेद दोन बरोबर एकवीस छेद दोन, दोन दोन गेले, एक उरला आणि हे एकवीस छेद दोन उरले. ठीक आहे, आता दुसरं पुढचं उदाहरण बघूया आपण. उदाहरण सहा, वाय छेद सात अधिक वाय वजा चार छेद तीन बरोबर दोन. आता आपल्याला बघता येईल इकडे की आपल्याला असं एक आधीची जी उदाहरणं घेतली त्या स्वरूपात आपल्याला मांडायचं आहे. मग आधी काय करायचं आपण इकडे आधी छेद समान करून घेऊया. सात त्रिक एकवीस, हं? त्यानंतर असा गुणाकार करायचा तिरका. मग तीनने वायला गुणलं, तीन वाय झाले. आता हा तिरका गुणाकार, सातने वायला गुणलं सात वाय आणि सातने या वजा चारला गुणलं वजा अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस बरोबर दोन. तर तीन वाय आणि सात वाय दहा वाय वजा अठ्ठावीस छेद एकवीस बरोबर दोन. आता हे उदाहरण आपण सोडवू शकतो. आता काय झालं इकडे दोन्ही बाजूने एकवीसने आपण गुणणार, कारण का इकडे भागिले आहेत एकवीस. हे एकवीस आपल्याला जर काढून टाकायचे असतील तर आपल्याला गुणावं लागणार. मग आपण काय लिहिलं, दहा वाय वजा अठ्ठावीस छेद एकवीस गुणिले एकवीस बरोबर दोन गुणिले एकवीस. एकवीस एकवीस गेले, काय उरले दहा वाय वजा अठ्ठावीस बरोबर एकवीस दुणे बेचाळीस. आता आपल्याला हे वजा अठ्ठावीस काढायचे आहेत, मग दोन्ही बाजूमध्ये अठ्ठावीस मिळवू. दहा वाय वजा अठ्ठावीस अधिक अठ्ठावीस बरोबर बेचाळीस अधिक अठ्ठावीस किती झाले, वजा अठ्ठावीस अधिक अठ्ठावीस गेले, दहा वाय बरोबर बेचाळीस आणि अठ्ठावीस सत्तर. मग वाय बरोबर दहा छेद, हे दहा इकडे गुणिले आहेत, इकडे येऊन भागिले होणार, आणि दहा एके दहा, दहा साती सत्तर, म्हणजे वाय बरोबर किती आले, सात आले. अशा प्रकारे आपण एक एकचल समीकरणांची उकल कशी काढायची ते आज आपण बघितलं. ठीक आहे.